2 दिवसापूर्वी राज्यातल्या सगळ्या टप्प्यातील लोकसभा मतदान निवडणूक पूर्ण प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीच्या दरम्यान सर्वात जास्त गाजलं ते उद्धव ठाकरे यांचे दौरे आणि भाषणं. उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक दौऱ्यात त्यांनी गद्दारांनी जसं शिवसेनेला फोडलं त्यावर उद्धव ठाकरेंनी भाष्य करत अनेक वेळा त्यांच्यावर टीका केली. आपली मशाल घेऊन शिवसैनिकही तेवढाच भडकलेला दिसला आणि गद्दारांना गाडायची भाषा करत होता. मातोश्रीचं वैभव पुन्हा एकदा आम्ही आणणारच अशी शिवसैनिकांनी शपथच जणू घेतली होती. उद्धव ठाकरे यांचे दौरे दिवसातून 3-3, 4-4 सभा आणि मेळावे उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे व शिवसेनेच्या नेत्या सुषमाताई अंधारे तसेच संजय राऊत यांचेसुद्धा दौरे गाजले. यावेळी शिवसैनिक प्रत्येक भाषणाच्या वेळी गद्दारांनी आमच्या नादाला लागू नये, गद्दारांना या निवडणुकीनंतर पुन्हा वर तोंड काढता येणार नाही अशीच शपथ घेऊन उद्धव ठाकरेंना आयुष्यभर साथ देणार अशी शपथ घेत होते. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव व आदित्य यांचीच खरी शिवसेना आहे हेही ठासून सांगत होते. त्यामुळे येत्या काळात उद्धव ठाकरे यांचाच राज्यात आणि देशात बोलबाला असणार अशी शक्यता राज्यातील पत्रकारांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसैनिक पुन्हा एकदा मातोश्रीचं वैभव मिळवून देतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.